मी प्रथमतः सर्व महिला आघाडींच्या वतीने सर्वच लाडक्या बहिणींचं मनापासून आभार व्यक्त करते आणि खरंच करावं तेवढं कौतुक या लाडक्या बहिणींचं कमीच आहे, कारण त्या खंबीरपणे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय बाबुराव कदम कोहळीकर साहेब यांच्या पाठीमागे त्यांनी आपली काय ताकद आहे, महिलांची काय ताकद आहे हे त्यांनी दाखवून दिले. आणि खरंच सर्वच मतदारांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी खंबीरपणे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलात. मी त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
ताई, बाबुरावजी कदम.
मी हे दुःख हे शब्दात व्यक्त नाही करू शकत, कारण आजही त्यांचा पाहिले आपण पराभव किती वेळा झाला, 2009, 2014, परत 2019, 19, 19, हा 19 ला. तर साहजिक आहे, कारण हे संघर्ष सोपा नव्हता आणि विजय हा कदम साहेबांचा तर झालेला आहेच, पण विजय हा सर्वसामान्य लोकांचा झालेला आहे. कारण जनसामान्य लोकांची खूप इच्छा होती की आपल्यातला कोणीतरी आमदार व्हावा, आपल्यातले कोणीतरी जसे मुख्यमंत्री झाले तसेच आपल्यातलं व्यक्तिमत्व कोणीतरी आमदार व्हावं. आणि आज जनतेने ते दाखवून दिलं आणि जनतेने ते सिद्ध केले की पैशासमोर बाकी सगळं फेल आहे, फक्त इथे जनतांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि जनतांनीच बाबुराव कदम कोहळीकर साहेबांना निवडलेला आहे. पूर्ण जनतेचा मी मनापासून परत एकदा धन्यवाद व्यक्त करते.
ताई, कार्यकर्ते.
सर, पहिलंच आम्ही शांतता म्हणजे भंग नाही करणार. हा विजय झाला त्याच्यामुळे साहजिक आहे लोकांना म्हणजे हे गगनात आनंद न मावणार आहे. आणि प्रत्येक जण, मी एकच सांगू इच्छिते की प्रत्येकानं शांततेत थोडस आपलं वातावरण शांततेतच ठेवावं, कारण विरोधकांच्या समोरून काय माहिती आता काय होऊ शकते, कारण चिडलेले आहे ते सगळे. तरी पाहू, आमचे तर कार्यकर्ते पूर्ण युवा सेना असो, महिला आघाडी असो किंवा फादर बॉडीचे पूर्ण शिवसैनिक असो, हे पूर्ण शांततेतच प्रत्येक गावामध्ये जल्लोष साजरा करतील.